मराठा समाज की वंजारी समाज, नेमका जातीवाद कोण करत आहे? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही प्रमाणात का होईना जातीय सूत्राला महत्त्व दिले जाते हे तेवढेच कटुसत्य आहे. मात्र बीड जिल्ह्यामध्ये सध्या जी लोकसभा निवडणूक सुरू आहे यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जातीवाद होताना दिसत आहे. त्यामुळे हा जातीवाद नेमका मराठा समाज की वंजारी समाज करत आहे या प्रश्न हा प्रश्न दोन्ही समाजाच्या बाजूने विचारला जातो. त्यामुळे आपण या प्रश्नाचं उत्तर मिळवण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नेमकं जातीवाद कोण करतंय? नमस्कार, मी अशोक खाडे, आपण पाहतात माणुसकी लाईव्ह न्यूज चॅनल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. चला तर मूळ मुद्द्याकडे आपण वळूया. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक वंजारी समाजाची संख्या असलेला बीड जिल्हा हा एकमेव आहे. असं म्हटलं जातं की चार ते साडेचार लाख या मतदारसंघामध्ये वंजारी समाजाची मतदारसंख्या आहे, तर मराठा समाजाची सहा ते साडेसहा लाख मतदारसंख्या आहे. दोन्ही समाजाकडून परस्परावर जातीवादाचा आरोप या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील सामाजिक स्थिती पूर्णतः अस्थिर आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये अस्वस्थ अस्वस्थता वाटत आहे. आता आपण पाहूया की नेमकं जे काही घडतंय ते जातीवादी आहे की वेगळं आहे. अगोदर आपण वंजारी समाजाच्या बाबतीमध्ये चर्चा करूया. गोपीनाथ मुंडे हे ज्यावेळी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते ऐंशीच्या दरम्यान राजकारणामध्ये उदयास आले, त्यानंतर आजतागायत महाराष्ट्रातील वंजारी समाज मुंडे व मुंडे घराण्याच्या पाठीशी आहे, आपलं दैवत आणि नेतृत्व त्यांना मानतो. मग मुख्य प्रश्न हा आहे की गोपीनाथ मुंडे यांच्या अगोदर बीड जिल्ह्यामध्ये वंजारी समाज नव्हता का? तर याचं उत्तर आहे होता. मग त्यावेळी वंजारी समाज आपल्याच लोकांना मतदान करत करत होता की दुसऱ्या? तर त्याचे उत्तर सुद्धा आहे की उमेदवार योग्य वाट जो वाटत होता त्या उमेदवाराला बीड जिल्ह्यातील वंजारी समाज मतदान करत होता. मग यावेळी वंजारी समाजाचा उमेदवार लोकसभा किंवा दुसऱ्या कोणत्याही निवडणुकीला उभा होता, तर त्या त्यावेळी वंजारी समाजाने आपल्या समाजातील उमेदवाराला मतदान केले का? तर त्याचे उत्तर आहे नाही. तर मग ते कसे हे मी तुम्हाला पुराव्यासह या ठिकाणी सांगणार आहे. अलीकडच्या काळी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये केशर काकू क्षीरसागर यांच्या विरोधामध्ये सदाशिव मुंडे हे होते, मात्र यावेळी केशर काकू यांचा विजय झाला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली जयसिंगराव गायकवाड, अशोक पाटील हे उभे असताना रमेश काशीराम कराड हे अपक्ष वंजारी समाजाचे उमेदवार होते, मात्र त्यांना फक्त पाच हजार एकशे पंचावन्न मते मिळाली. एकोणीसशे शहाण्णवमध्ये रजनीताई पाटील, केशर काकू यांच्यात लढत झाली असताना यावेळी वंजारी समाजाच्या सुशीलताई मोराळे उभ्या होत्या, मात्र त्यांना त्र्याहत्तर हजार नऊशे मतं मिळाली. यातील बहुतेक मते ही शेकापचे होती, कारण त्या पक्षाकडून त्या उभ्या होत्या.
याच निवडणुकीत सदाशिव मुंडे हे वंजारी समाजाचे अपक्ष उभा होते, पण त्यांना पाच हजार दोनशे त्र्याहत्तर मते मिळाली. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये केशर काकू आणि सदाशिव मुंडे यांच्यात सरळ लढत झाली, मात्र यावेळी वंजारी समाजाने केशर काकू यांना बहुतांश मते केली, त्यामुळे त्यांचा नव्वद ते ऐंशी हजार ऐंशी ते नव्वद हजारांनी त्यांचा विजय झाला. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये रोमांचक लढतीमध्ये तीनही उमेदवार ओबीसी होते. केशर काकू नगर जिल्ह्यातील बबनराव ढाकणे आणि बीड जिल्ह्यातील स्थानिक उमेदवार वंजारी समाजाचे सदाशिव मुंडे. यावेळी वंजारी समाजाच्या मतांची विभागणी झाली आणि यामध्ये बबनराव ढाकणे हे विजयी झाले. एकंदरीत या ठिकाणी सांगण्याचा उद्देश हा आहे की आतापर्यंत ज्या निवडणुकांचा आपण आढावा घेतलेला आहे या निवडणुकीमध्ये वंजारी समाजाचा उमेदवार ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्यावेळी उभे होता उभा होता त्या त्यावेळी पक्षाकडून उभं केलं गेलं, त्यावेळी पक्षाचं मतदान आणि काही प्रमाणात वंजारी समाजाचं मतदान त्यांना झालं, मात्र पूर्णतः वंजारी समाजाचे मतदान त्यांना झालेलं नाही यावरून सिद्ध होतं. कारण वंजारी समाजाने पूर्णतः मतदान केले असते तर सदाशिव मुंडे हे एकोणीसशे एक्क्याण्णव एकोणीसशे नव्याण्णव या निवडणुकीमध्ये खासदार झाले, तर एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये अपक्ष उमेदवार श्रीधर गीते आणि एकोणीसशे ऐंशीमध्ये रघुनाथ मुंडे हे खासदार झाले असते. मात्र या दोघांचाही पराभव केशर काकू यांनी केला. गोपीनाथ मुंडे हे वंजारी समाजाचे नेते असल्यामुळे समाज त्यांना आपलं दैवत मानतो, त्यामुळं ज्यावेळी ज्या ज्यावेळी ते व त्यांच्या कुटुंबातील व्यक्ती लोकसभेला उभे राहिले त्यावेळी त्यांच्या पाठीशी वंजारी समाज व ओबीसी समाज राहिला. पण यावेळी किंवा यापूर्वी गोपीनाथ मुंडे यांनी सांगितलेल्या इतर कोणत्याही समाजाच्या उमेदवाराला वंजारी समाजाने मतदान केलेलं आहे. ज्यावेळी वंजारी समाजाचा उमेदवार समोर असला तरी त्या त्यावेळी वंजारी समाजानं त्यांना मतदान केलेलं नाही. दुसरीकडे मराठा समाजाच्या बाबतीमध्ये बोलायचं जर झालं तर समाजामध्ये शरदपवार यांना मोलाचे स्थान आहे. बारामती, माढा किंवा विधान कोणत्याही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या ज्यावेळी पवार कुटुंबाच्या विरोधात मराठा समाजातील उमेदवार असतो त्या त्यावेळी मराठा समाजाने पवार कुटुंबाला साथ दिली आणि दुसरा मराठा उमेदवार असून सुद्धा त्याला मदत केलेली नाही, ते त्यांचा पराभव या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे एकंदरीत असं सांगायचं आहे की हे जातीवाद नाही, हे एखाद्या कुटुंबावरची भक्ती किंवा श्रद्धा म्हणता येईल किंवा प्रेम म्हणता येईल. हे दोन्ही पवार आणि मुंडे कुटुंब ह्या दोन्हींच्या बाबतीमध्ये एकंदरीत महाराष्ट्रामध्ये चित्र असंच आहे. त्यामुळं या घराण्याच्या भोवती असलेला हा त्या त्या समाजाचा जिव्हाळा आहे. जर मुंडेंच्या विरोधामध्ये वंजारी समाजाचा कोणताही उमेदवार बीडमध्ये असता तर निश्चितच मुंडे घराण्याच्या बाजूनच वंजारी समाजाच्या लोकांनी किंवा समाजानं मतदान केलं असतं, हेही तेवढंच वास्तव आहे. बीडमध्ये जर pankajamunde यांच्या विरोधामध्ये मनोज जरांगे पाटील उभे असते तर निश्चितच त्यावेळी मराठा समाजाने त्यांना सहकार्य केलं असतं किंवा त्यांच्या पाठीशी पूर्णतः लागलं राहिले असते तर त्यावेळी जातीवाद राहिला नसता किंवा जातीवाद कोणाला म्हणता आलं नसतं. कारण आजच्या काळामध्ये मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजासाठी एक ऊर्जा स्रोत आहेत, एक त्यांना दैवत मानतात लोक सध्या. त्यामुळं एक भक्ती आणि शक्ती, भक्ती आणि ऊर्जा स्रोत यामुळं मराठा समाज जरांगे पाटील यांच्या पाठीशी राहिला असता तर त्याला जातीवाद कुणीही म्हटलं नसतं. त्यामुळे एकंदरीत बीडमध्ये आता कारण बजरंग सोनवणे उमेदवार आहेत, बजरंग सोनवणे यांचं मराठा समाजासाठी फार मोठं काही असं योगदान नाही. त्यामुळं मराठा समाजातले आहेत म्हणून त्यांच्या पाठीमागं राहणं आणि एक त्यांना दैवत मानलेलं किंवा शरद पवारांसारखं दैवत असलेलं जे समाज त्यांना दैवत मानतो तर अशा समाजातलं नेतृत्व किंवा सदस्य उमेदवार असल्यानंतर समाजानं त्यांच्या पाठीमागं राहणं यामध्ये खूप मोठा फरक आहे, हे आपण या ठिकाणी खऱ्या अर्थानं समजून घेतलं पाहिजे. त्यामुळं आता खऱ्या अर्थानं वंजारी समाजानं आणि मराठा समाजानं जातीवादाच्या बाबतीमध्ये चर्चा न करता विकास आपला कोण करू शकतो हे पाहिलं पाहिजे आणि त्याचनुसारच खऱ्या अर्थानं आपण त्यांना जे जे उमेदवार आपल्याला आवडेल किंवा जे उमेदवार आपल्या जिल्ह्याचा विकास करू शकेल अशा व्यक्तीला आपण या ठिकाणी मतदान केलं पाहिजे, असं एकंदरीत सर्व लोकांचं किंवा सुज्ञ मतदारांचं, नागरिकांचं मन मत आहे. त्यामुळं मलाही असंच वाटतं. आपल्याला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये जाऊन आपण व्यक्त व्हा. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटूया. माणुसकीला या चॅनलला तोपर्यंत जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.